तुका म्हणे द्रव्य घेती देती ते नरक जाती. जो पैसा हम देते महाराज को वो भी नरक में जाता, महाराज लेता वो भी नरक में जाता.
हां, गणपती बाप्पाच्या मंदिरात दर्शन घेऊन आलोय. बाहेरून मंदिराचा व्ह्यू खूप भारी आहे बाहेरून. नमस्कार मित्रांनो, आज आहे आम्ही पाळस विलेजमध्ये. पाळस विलेज में बैल आहे बैल. वाव. आणि इकडे समोर धरणे मेजर चाललेत. Wow, Palaj village, what a beautiful. तर मित्रांनो, खूप दिवसांनी अशी सकाळ आपल्याला बघायला भेटलेली आहे पाळस विलेजमध्ये. आणि एकदम छानसे अशी गाई गुरे, सगळीकडे बैल जनावरे बघायला भेटतायत आपल्याला. वाव. इथे बघा, प्रत्येक घराच्या समोर गाई बैल, गाय बैल म्हैस वळू. आणि इकडे पण बघा, इकडे पण आहे. आणि हे जी दूध पिते गोरा जरा मोठाच आहे, <laughs> दूध पिते अजून पण, एवढा मोठा झाला तरी. आणि माझे मित्र पण मला समोर दिसलेले आहेत, उभे आहेत, हे इकडे उभे आहेत समोर. काय बघताय तिथे उभे राहून. हा रॅन्डम ब्लॉग आहे, असे मधले मधले सीन तुम्हाला दाखवत जाईल मी चांगले चांगले. वो
सर मेजरनी त्या दिवशी गेले, त्यांना म्हणले ॲप्लिकेशन
मॉर्निंग व्ह्यू, सूर्य उजाडलेला आहे आता
ते स्वतः शनिवारचा फोन करतो सर.
आणि खूप सुंदर असं दृश्य दिसतंय यार.
हा मेजर.
आणि माझ्यासोबत मित्र आहेत माझे, जे नेहमीप्रमाणे माझ्यासोबत असतात.
नाही नाही, तुम्हाला हाय major
Kamble major, Dharne major,
त्यांच्याकडे एकच एकच मसाला आहे वाटतं ते.
Jadhav major, Shinde major.
Jadhav major, Shinde major.
आता ही कशी पनीरची भाजी बी कशी लाल टाईप असते नॉर्मल.
मागं बघा, मागं बघा, लहान मुलं.
त्याची की नाही सेम एकच मसाला आहे.
एक नंबर गाव आहे.
टाकणारे
या गावात आपण पहिल्यांदा आलोय. गावाचा एक्सपिरियन्स जरा भारी वाटतोय.
झूम करते.
म्हणून ते.
मुर्गा.
कोंबड्या वगैरे आहेत इथे छोट्या छोट्या, त्यांच्या मानेला केसच नाहीत.
कुत्री, गावठी गावठी कुत्री.
गावठी कुत्रे बघा, गावठी कुत्रे बघा. अजून काय दाखवू तुम्हाला, काय दाखवू सांगा तुम्ही, काय दाखवू तुम्हाला अजून.
बस स्टॉप.
ग्रामपंचायत कार्यालय पाळज गावाचं.
मला बघून मुतला तो.
<laughs> गावाकडची घरं बघा, कौलारू घरे. वाव, खूप छान व्ह्यू आहे.
आपलं
आणि हे शेणाने सारवायला घेतलं वाटतं काकूंनी, शेणाने सारवायला घेतलं वाटतं आता अंगण. घरं वगैरे खूप छान आहे तिथले, एकदम मस्त आहे. इकडचे घरं बघा कसे आहेत, घरं बघा कसे आहेत, आतमध्ये बघा कसं आहे घर. ओ वाव, खूप छान आहे हे घर. इकडचे घरं बघा कशी आहेत.
मंदिर आहे इथं. तर आतमध्ये मेडिकल काय घ्यायची का?
रिक्षा रिक्षा आ गई. म्हशी,
ये गाव की
वाव वाव वाव, काय भारी वाटतात म्हशी, एक नंबर.
गाव का बकरा, ये गाव के कुत्ते.
खूप छान वाटतं या गावात असं फिरताना, चालत फिरताना. आणि प्रत्येक घर हे गाई गुरांवर डिपेंड आहे मला वाटतं. सगळ्या घरामध्ये गाई आहेत, म्हशी आहेत, अजून खूप काही आहे. घरं एकदम जुन्या पद्धतीची आहेत. हे घर बघा किती छान आहे, वाव, एक नंबर.
ये पापड का वाडा.
इथे पूर्ण म्हशींचा गोठाच आहे. इथे म्हशी आहेत, इथे म्हशी आहेत. तर आता ऑलमोस्ट आपण अर्ध गाव फिरत आलेलो आहे. आणि इथले हे घर बघा, घर खूप छान आहे हे. एक मिनिट, वाईड अँगलमध्ये दाखवतो. हे घर बघा किती छान वाटतं. पावसाचं वातावरण झालंय थोडं थोडं, ढग, रात्रीतून पाऊस पडून गेला वाटतं. गावातली लोक कशी बसलेली आहेत सकाळी सकाळी मॉर्निंगला, कट्ट्यावरती चर्चा चाललेली आहे. तर आम्ही आमच्या रूटला चाललो आहे आता परत. आणि हे घर बघा किती सुंदर आहे, किती ओल्ड टाईपचं आहे. आजीने आजोबाला चहा आणून दिलेला आहे सकाळी सकाळी. आजी असते. घर भारी आहे आजी, एकदम जुनं आहे, मस्त एकदम.
कोणतं गाव?
आम्ही इकडे आलोय,
मुंबई केले.
बंदोबस्तला आलो इकडे.
काय काम कर?
इलेक्शन आहे ना आता, इलेक्शन बंद.
हा ये.
ओके,
అక్కడ ఉన్నదట ముంబై.
बोंबई नका टाकू.
आजी विचारतायत तुम्ही इकडे कसे काय नवीन दिसतायत. आजीला म्हटलं आम्ही इकडे आमच्या कामानिमित्त आलोय थोडं. आपण कंटिन्युअस व्हिडिओ काढतोय तर सगळ्यांचा फोकस आहे आपल्यावर. आपल्या हातात कंटिन्यू कॅमेरा आहे. आणि हे घर किती सुंदर दिसतंय बघा, वाव, खूप छान आहे, खूप छान आहे, एकदम मस्त मोठं वाटतं. हो, घरांचे ज्या भिंती आहेत त्यांचे कलर्स खूप छान आहेत. हे पण एकदम ओल्ड is gold. आजी झाडू मारते घरामध्ये.
बेलपत्र फेरणं चालू आहे.
आणि हा मित्र आपला पाऊस येतो म्हणून तो वाटतं पत्र्यावरती चढलाय.
छप्पर बरोबर करतोय.
कुठे लिकेज असेल तर छप्पर वगैरे तिथे काहीतरी प्लॅस्टिक वगैरे लावत असेल तो.
करतोय.
आता गावातून थोडं पुढं आलोय फिरत फिरत आणि इथे गावातलं छोटंसं मंदिर आहे, भारी आहे मंदिर. आणि हे बोलतायत की हा माझा फोटो काढ, त्यांचा फोटो काढायचा आहे आता. आता मंदिराचं पाया पडतो. छोटंसं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे का? हां, हनुमानाचं मंदिर आहे. आणि याच मंदिराच्या बाजूला अजून एक छोटंसं मंदिर आहे, ते थोडं मोठं आहे, हे छोटं होतं. हे इकडे बाजूला मंदिर आहे ते मोठं, त्या मंदिरात जाऊ आपण आता पाया पडायला. हे आणि एकदम भारी मंदिर वाटतं मला हे. जरा कोणतं मंदिर आहे काय माहीत नाही आहे. या मंदिरात जाऊ आपण आता आणि दर्शन घेऊन येऊ. वाव, गणपतीचीच फ्रेम दिसते मला आतमध्ये. मंदिरात गणपतीचीच फ्रेम दिसते. गणपती बाप्पाकडे जाऊ. हो, छान आहे गणपती बाप्पा मोरया. गणपतीचीच फ्रेम आहे. गणपती बाप्पाच्या मंदिरात दर्शन घेऊन आलोय. बाहेरून मंदिराचा व्ह्यू खूप भारी आहे बाहेरून.
हार घालून गळा
हे बघा, एकदम मस्त व्ह्यू आहे मंदिराचा बाहेरून.
रस्ता एक माझी जाणार तू घेतलं तू
लिहिलंय का ते काका? श्रीरामाबद्दल लिहिलेलं आहे थोडंसं आजोबांनी.
बुक्का लावणे गंध नहीं लगाना उसका, वो लोगों का फुलार गले में नहीं डालना, बैलों को घोड़ों को दाना नहीं मांगना.
इकडं
तुका म्हणे द्रव्य घेती देती ते नरक जाती.
जो पैसा हम देते महाराज को वो भी नरक में जाता, महाराज लेता वो भी नरक में जाता.
हां. हां.
आके उन्हें स्वार्थ बोल के 10 चार शब्द भगवान को सुन के चले जाना, वो पुण्य लगता. तुकाराम का गाथा है, तुकाराम भी बोले, लेकिन वो ये बोलते नहीं, वो लोग ये शब्द बोलते नहीं.
हे सर्व तुम्ही लिहिलंय का तुमच्या अक्षरांनी?
दुसरं हा चांगलं आहे, थोडं सुंदर.
ओके. मग खूप छान आहे, खूप छान आहे.
<laughs>
बहुत बढ़िया.
<laughs> हां.
आता याच्यासाठीच माझं लाईफ
हो.
अजून इतके आहेत घरी लिहिलेले, हो लिहिले पुष्कळ आहेत अजून.
हां हां.
आता आणून ठेवावं लागते ना.
चिटकवायचे आहेत ना अजून आणून? हम्म. हो. ठीक.
तुम्ही कुठे आलात?
मुंबई.
मुंबई. बाप्पा, आमचं पांडुरंग शास्त्रीचं मंदिर आहे हो, तिथं साधायचं बघितलं तुम्ही?
हम्म. हां. कुठे?
अरे मुंबईमध्ये पांडुरंग शास्त्री आठवले दादाजी म्हणतात स्वाध्यायचं मंदिर.
हां हां. कोणतं मंदिर, कोणतं? स्वाध्याय?
हां माहीत नाही तुम्हाला?
नाही माहिती, बघायला लागेल.
अरे बापरे, फार मोठे संत आहेत ते, दादरमध्ये कुठेतरी आहे.
कुठे कुठे? ओके.
फार सुंदर. मग विश्वाला मार्गदर्शन करणारे आहेत ते आता संत तुकारामसारखे आहेत.
हां हां.
हां तुम्हाला ते माहीत नाही, तुमच्या गावामध्ये स्वाध्याय चालत नाही.
नाही माहिती. चालतं भरपूर पण.
मग त्यांना सांगा की त्यांना सर्व त्यांच्याकडे सर्व असते ना. <laughs> साध्याचे जिथे लोक असतात ना त्यांना पूर्ण माहिती जाईल.
हां हां. विचारलं नाही कधी, विचारावं लागेल आता, बघायला लागेल.
हां विचारा विचारा वगैरे. हां फार सुंदर आहे. त्रिका संध्या ते कराग्रे वसते लक्ष्मी ते शिकवितात, ते स्वाध्यायचे लोक.
हे गणपतीचं मंदिर आहे का? आतमध्ये गणपतीची फ्रेम आहे.
हे गणपती मंदिर आहे.
हम्म.
हां 50 वर्ष त्याला कोणी विचारलं नाहीत हो गणपतीला.
हा का?
51 वर्ष झाले पुढे प्रसिद्ध झाले ते.
हां. हे मंदिर
हा हे मंदिर माझ्या वडिलांनी आणलं हे मंदिर, हे गणपतीला.
नाही, बाहेरून त्याचा व्ह्यू चांगला आहे बाहेरून एकदम.
हां म्हणजे ते वर्षाला फक्त त्यावेळेस काढतात त्या गणपतीला पूजा करतात, अजून ठेवून देतात.
हां हां. तर आजोबांनी आपल्याला त्या मंदिराबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे आणि खूप छान आहे मंदिर. इकडे येऊन जरा मस्त वाटलं थोडं. कोणत्या शाळेत जाता तुम्ही?
ఏంటి ఏంటి ఇప్పుడు కూడానండి మాకు హిందీ రాదు కాబట్టి.
हां,
अरे कहना क्या चाहते हो?
मराठी. तुम्ही कोणती भाषा बोलता? मराठी नाही आहेत?
తెలుగు పోల్.
तेलुगू? तेलुगू भाषा नाही येत मला.
మాకు హిందీ రాదు, మీకు తెలుగు రాదు, మాకేమొస్తా మొక్క హిందీ మాకు ఆయన రాదు.
हाँ,
ఏ మెంటల్ नहीं.
हिंदी आता है क्या? हिंदी सिर्फ तेलुगु? तेलुगु आता है सिर्फ. स्कूल का नाम क्या है आपका?
నచికేత.
हिंदी तो समझता है ना थोड़ा थोड़ा? कितना दूर है यहाँ से स्कूल? कितना दूर है आपका यहाँ से? 5 किलोमीटर क्या? और हम यहाँ पे तेलंगाना बॉर्डर पे है, इसलिए सब लोग तेलुगु बोल रहे हैं. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में. और ये बोल रहा है कि मेरे को लो, मेरे को लो ब्लॉग में. क्यों लूँ रे तेरे को मैं ब्लॉग में? कट करूँ?
कर दे.
कट. बाय.